हो ठेवतो. दगडावरती दगड ठेवायला सुरुवात झाली. दगड ढासळत होते. लोकांनी विचारलं, महाराज, दगडावरती दगड ठेवत असताना दगड ढासळतोय, काय करावं? राजर्षी शाहू महाराज म्हणले, दगडावरती दगड जर ठेवून जर ढासळत असेल, त्याच्यामध्ये माती लावा आणि दगडावरती दगड ठेवा. ही गुन्हेगार समाजातली माणसं आता दगडावरती दगड ठेवू लागली, माती बाजूला करू लागली, मध्ये माती ठेवू लागली, दगडावरती दगड ठेवू लागली आणि आशिया खंडातलं सगळ्यात मोठं धरण राधानगरी धरण बांधलं. गुन्हेगार जातीतल्या लोकांना बरोबर घेऊन गुन्हेगार जातीतल्या माणसाला सिव्हिल इंजिनियर करणारा भारतातलाच नव्हे तर जगातला पहिला राजा आहे. तो राजा म्हणजे राजर्षी शाहू महाराज आहे.
दीन दुःखितांचे कैवारी राजर्षी शाहू. रयतेच्या हृदयातील राजे राजर्षी शाहू. मोठ्या दिलाचे कोल्हापूरचे राजर्षी शाहू. राजे राजर्षी शाहू.